डेड बॉडी बॅग मध्ये पैसे खाल्ले, खोटी कोविड सेंटर उभी करून मड्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, अशा लोकांना अशा लोकांनी अमित शाह साहेबांवर बोलणं ही मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून मला वाटतं कुठंतरी बॅलन्स गेलेला दिसतोय आणि असंबंध म्हणजे संबंध नसलेल्या गोष्टी बोलू लागलेल्या आहेत. अरायवल झालं का? नाही, अरायवल काही लोक अरायवल आणि डिपार्चर साठीच असतात. त्यामुळे ज्यांनी हिंदुत्व सोडलं आणि ज्यांनी हिंदुत्व सोडून, बाळासाहेबांचे विचार सोडून सत्तेसाठी, खुर्चीसाठी हिंदुत्व खुंटीला टांगलं म्हणायचं का, पण हिंदुत्व असं बोलता येणार नाही आपल्याला. त्यांना हिंदुत्व शिकवण्याची आवश्यकता देखील नाही. आणि मी एवढंच सांगेन की अमित शाह यांच्यावर टीका काहीतरी केली ना, R S S R S S वरही टीका केली आहे आणि अमित शाह साहेबांवरही टीका केली आहे. खरं म्हणजे आर एस एस एक देशभक्त आणि राष्ट्रभक्त संघटना आहे आणि त्यांनी वेळोवेळी या देशामध्ये जेव्हा जेव्हा आपत्ती संकट आले त्या त्यावेळी त्याची प्रचिती आलेली आहे आपल्याला. आणि अमित शाह साहेबांच्या बद्दल बोलाल तर खरं म्हणजे या देशाचे आदरणीय यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देश तर पुढे चाललाय, देशाचा विकास होतोय, देश आपला आर्थिक महासत्तेकडे जातोय, आत्मनिर्भर होतोय. आणि त्याच दरम्यान अयोध्येमध्ये राम मंदिर देखील उभं राहिलं आणि तीनशे सत्तर कलम जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ते मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शाह साहेबांनी पूर्ण केलं. त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे. आणि आणखी काहीतरी म्हणाले ते मुंबईच्या बद्दल,
मुंबईला गिळायला निघाला असं म्हणतात.
अॅनाकोंडा गिळायला निघाला.
अॅनाकोंडा.
मुंबईलाच न्यायला निघालाय.
उल्लेख केलाय अमित शहाचा.
खरं म्हणजे मुंबई ज्यांनी अनेक वर्ष लुटली, मुंबईची तिजोरी धुतली आणि कोविडमध्ये देखील रुग्णांच्या तोंडची खिचडी गिळली, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यात डांबर खाल्लं, डेड बॉडी बॅग मध्ये पैसे खाल्ले, खोटी कोविड सेंटर उभी करून मड्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, अशा लोकांना अशा लोकांनी अमित शाह साहेबांवर बोलणं ही मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून मला वाटतं कुठंतरी बॅलन्स गेलेला दिसतोय आणि असंबंध म्हणजे संबंध नसलेल्या गोष्टी बोलू लागलेल्या आहेत.
दोन्ही उपमुख्यमंत्री पद हे असंवैधानिक आहे, ते रद्द करावं असं त्यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना पांघरून मंत्री म्हटलंय
दोन नंबर,
आणि त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांना पांघरून मंत्री म्हटलंय त्यांनी.
एक नंबर, दोन नंबर हे जे काही चाललं होतं त्यावरून त्यांनी टीका केलेली आहे की दोन नंबर पदाला काही महत्व नाहीये.
दोन नंबरने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना शेवटच्या नंबरला बसवलेलं आहे आणि मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही संविधानिक नाही, घटनाबाह्य पद आहे, हे रद्द झालं पाहिजे असे काही लोक म्हणायचे. आता मी उपमुख्यमंत्री आहे आणि घटनाबाह्य हा शब्द त्यांच्या आवडचा आवडीचा दिसतोय, कारण बाबासाहेबांच्या संविधानाला, घटनेला, घटना त्यांना मान्य नाही असं वाटतंय आणि म्हणून नेहमी घटनाबाह्य घटनाबाह्य हा त्यांचा टाव फोडत असतात. त्यांनी याचा अभ्यास करायला पाहिजे होता. अनेक पिटिशन सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमध्ये अशा दाखल झाल्या होत्या आणि आतापर्यंत इतिहास आणि त्याची माहिती घेऊन बोलले असते तर बरं झालं असतं. त्यांच्या काळात देखील अजितदादा उपमुख्यमंत्री होते आणि त्यामुळे जेव्हा आपण समोरच्याकडे बोट दाखवतो तेव्हा तीन बोटं आपल्याकडे असतात आणि म्हणून जिनके घर शीशे के होते वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेंका करते. आम्हाला खूप बोलता येईल, आता अगदी जी काही परिस्थिती पाहतोय ती अतिशय केविलवाणी परिस्थिती आहे, केविलवाणी धडपड आहे. मी मुख्यमंत्री असतानाही आरोप सहन केले. आरोप आणि टीका याला मी कधी आरोप आणि टीकेने उत्तर दिलं नाही. परंतु जेव्हापासून मी मुख्यमंत्री झालो, एक शेतकऱ्याचा मुलगा, एक सर्वसामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री होतो हेच मुळात त्यांना पचनी पडत नाही, पडलेलं नाही. आणि त्यामुळे ही जळजळ, मळमळ, पोटसूळ जो आहे ही पोटदुखी त्याच्यातूनच उत्पन्न झालेली आहे. परंतु या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा त्यांना दाखवलेली आहे.
लाडक्या बहिणीला
मुख्यमंत्री पांघरून खातं निर्माण करावं
आणि आम्ही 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 या निवडणुकीत विधानसभेच्या कुणाचा नंबर काय आहे तो जनतेने दाखवला.
लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार नाही म्हणून.
आम्ही ऐंशी जागा लढून साठ जागा जिंकलो आणि समोरचे लोक किती जागा लढल्या तर तुम्हाला माहित आहे आणि किती जागा जिंकल्या.
न्याय व्यवस्थेवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात
घोटाळे करतात, त्यांच्यावरती पांघरून टाकलं जातं, त्यामुळे पांघरून खातं तयार करावं.
पांघरून घातलं जात आहे, भ्रष्टाचारी मंत्र्यांवरती पांघरून घातलं जात आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आता पांघरून मंत्री असं नवीन मंत्री खातं निर्माण करावं.
आणि त्याचं त्याचं चार्ज स्वतःकडे ठेवावं असं ते म्हणतात.
मग त्याच मुख्यमंत्र्यांना बुके घेऊन का जाता? का मुख्यमंत्र्यांची वारंवार भेट घेता? एकीकडे टीका करायची आणि दुसरीकडे नाही, एकीकडे गोडवे गायचे आणि दुसरीकडे टीका करायची, ही दुटप्पी भूमिका आहे.
Sir sir
हे एक मी सांगतो तुम्हाला की मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी आणि या मुख्यमंत्री पदासाठी ज्यांनी स्वतःच, मी असं म्हणेन, ते पांघरून म्हणाले तर मी म्हणतो की पाय पुसणं करून घेतलं, त्यांनी काय मुख्यमंत्र्यांवर टीका करायचा अधिकार आहे देवेंद्रजींवर? आणि त्यामुळे त्यांनी लोकांनी त्यांची जागा दाखवलेली आहे. प्रत्येकाने आपलं पांघरून पाहूनच हातपाय पसरले पाहिजे.
तर ते म्हणतात की शेतकऱ्यांना मदत मिळाली
त्यांनी न्याय व्यवस्थेवरती सुद्धा
sir sir Uddhav Thackeray sir
शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, कुठेतरी ठिबक सिंचन झालंय का असा प्रश्न उपस्थित करतायत.
आता त्यांचा ठिबक सिंचन झालेला दिसतोय. एक हे बघा, विभाग वाईज अमरावती डिव्हिजनला तीन हजार चारशे पंधरा कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगरला सहा हजार दोनशे एकोणपन्नास कोटी, कोकण डिव्हिजनला चाळीस कोटी, नागपूर डिव्हिजनला सातशे सोळा कोटी आणि नाशिक डिव्हिजनला एक हजार पाचशे त्रेपन्न कोटी असे चौदा हजार कोटी रुपये बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजपैकी पोहोचलेले आहेत. ही आकडेवारी आहे.
ही आकडेवारी आहे आणि डायरेक्ट खात्यात पैसे गेलेले आहेत. आता सांगा मला की शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही, पैसे मिळाले नाही, ही ओरड आणि हा खोटारडेपणा त्यांचा आता लपून राहिलेला नाही.
तर उद्धव ठाकरे हिंदू धर्माच्या विरोधात भूमिका घेत आहेत का?
हे पॅकेज जाहीर केलं होतं, त्याचं काय झालं असं सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
कारण तामिळनाडूमध्ये दिवा लावावा तामिळनाडूमध्ये दिवा लावावा असं कोर्टाने आदेश दिल्यानंतर महाभियोग जो दाखल
दीप दीप लावावा
महाभियोग जस्टिस
केला गेला आहे त्यावरती उद्धव ठाकरेंनी सही केलेली आहे. हिंदू धर्माविरोधात उद्धव ठाकरे भूमिका घेतात असं वाटतं का तुम्हाला?
त्यांच्या खासदारांनी.
हे बघा ना, हे काय, हे बघा, इम्पिचमेंट आणलेली आहे, इम्पिचमेंट आणलेली आहे आपल्या जी आर स्वामीनाथन जस्टिस आहेत त्यांच्यावर, मद्रास हायकोर्टचे आर्टिकल दोनशे सतरा आणि एकशे चोवीस कॉन्स्टिट्यूशन घटनेच्या कलमाप्रमाणे हे त्यांनी इम्पिचमेंट आणलंय आणि हे सही आहे. त्यामुळे आता हिंदुत्वाबद्दल बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार राहिलाय का असा माझा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर ज्यांनी याकूब मेमनची कबर सजवली मुंबईमध्ये आणि ज्यांच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये त्र्याण्णवच्या सिरियल बॉम्बस्फोटमधला इक्बाल मुसा हा बॉम्बस्फोटचा आरोपी प्रचार करत होता, त्यांना हिंदुत्व शिकवण्याची आणि हिंदुत्व सांगण्याची नैतिकता आहे का?
सर,
न्याय व्यवस्थेवरती व्यवस्थेवरती एक प्रकारे अविश्वास आणि बरेच प्रश्न त्यांनी निर्माण केलेले आहेत.
सर सर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी दीप लावतात ज्या ठिकाणी दीप लावतात तिथे वरती मुस्लिम कम्युनिटी आहे आणि त्याचमुळे अ, यांनी जो महाभियोग जो आहे तो दाखल केलेला आहे.
तेच तर मी सांगतो ना की जे हिंदुत्व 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 काय टी शर्ट आहे का, कधी काढला न सोडला. आता हिंदुत्वाच्या बद्दल गप्पा मारायच्या आणि अशा स्वामीनाथन जस्टिस स्वामीनाथन साहेबांच्यावर इम्पिचमेंट आणायची, हे कुठलं दुटप्पी धोरण, हे
सर
सर दोन दिवस सर दोन दिवसापूर्वी तुम्ही
कुठलं हिंदुत्व आहे?
एकवीसशे रुपये देणार
सर सुप्रीम
म्हणाला होता काही जण
नाही म्हणतात ते.
कोर्टावरती नाराजी व्यक्त केली आहे, न्यायमूर्तींवरती एक प्रकारे टीका केली आहे, कुठेतरी न्यायव्यवस्थेवरतीच बरेचसे त्यांनी आक्षेप घेतलेले आहेत.
टुरिझमसाठी येतात.
ते ईव्हीएम वर आक्षेप घेतात, ते मतदार यादीवर आक्षेप घेतात, निवडणूक आयोगावर आक्षेप घेतात, ते सुप्रीम कोर्टावर आक्षेप घेतात. आता हे सगळ्याच्या सर्वोच्च झालेले आहे आणि म्हणून असं माणूस कधी करतो जेव्हा माणसाचा बॅलन्स जातो.
अ,
आणि जेव्हा हे जिंकतात त्यावेळी ह्या सगळ्या यंत्रणा चांगल्या असतात, जेव्हा हरतात त्या यंत्रणा सगळ्या वाईट असतात. जे आतापर्यंत देशामध्ये इतके वर्ष घोटाळे, काळा बाजार, मोठमोठे स्कॅम, नोट चोरी करणारे लोक आता वोट चोरी
तुम्ही
शिंदे साहेब,
वोट चोरीचा आरोप करतायत.
म्हणताय त्या- तुम्ही म्हणताय त्यांचं.
शिंदे साहेब, तुम्ही लाडकी.
हे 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 मोठी शोकांतिका आहे.